जागा नामा। शाबास, शाबास। हो, हाई जागा साधू आयेरी वेळा। आई जागा साधू आयेरी वेळा। वा, वा।
जय सेवालाल।
आहे ना? नाम लीधो, लीधो प्रल्हाद बाळा। नाम लीधो, लीधो प्रल्हाद बाळा। शाबास। आई जागा नामाले। चलो, चलो। साधू संत आता गेरा गोळा। साधू जन आता हे गेरा गोळा। वा, वा। आई जागा नामाले। हाय ना बेटा, गिलास ला। हो, का केर? ई जागा नाम लेर वेळा, साधू संत आयेर वेळा। कारण का छ? आपण सेवालालेन हाक माराचा, सगुणा मातान हाक माराचा, वरमाई सातवा आणि आठवा अवतार राम प्रभुरो छ, कृष्णेरो। जय जय राम कृष्ण हरी। का के ये नामेती ऋषी मुनी जपी तपी साधू संत आपण बेटे जेरो उद्धार हेवाळोच कळे संतेरो पुराव, साधू संतेरो। तुझी काही राते नालीम पडगो जको? आज बी आवगो काय? काई वय वर्धच बा, आवडा वय जातानी नोन एकही भजन छोडेनी। नाली मत मत केतो बी पडच गो, माटी पकडो, पण काई करू म्हणतो नाहीच कोनी। आतरी आवड भगवान नामे रेणू, वोन भगवान आशीर्वाद दच। जेर सारू केरो छु। आता ऋषी मुनी आयेरी वेळा।
आता ऋषी मुनी आयेरी वेळा। वा वा। नाम लीधी, लीधी मीराबाई। नाम लीधी रे लीधी मीराबाई। वा वेडी। वा वा। हो। वाल्मिक ऋषी सप्तकोटी रामायण लको अन फक्त दी अक्षर तीन ताले मेलगो। कसे सारू? फक्त दी अक्षर, जय जय राम कृष्ण हरी। का ये तीन ताले माई मर्त लोकुम केलागो ले जाणू आणि ई नाम लिदे तो मनक्यारो उद्धार हो जात। ये नामेती जनाबाईरो उद्धार हेगो, ये नामेती मीराबाईरो उद्धार हेगो, ये नामेती भक्त प्रल्हादेरो उद्धार। करताणी ये नामेर गजर छ गजर। तोन मारो वंदन, वंदन। हा। तोन मारो। वा वा। हो, चाई शास्त्र 18 पुराण। नाम लेरे चातर पेले पानेला। रूढी आजो दासने। हो, याडी शोभा छ तोन पार्वता।
शंकर सोबारा शोभिवंत पिता, रूढी आजो दासले। वा वा। मोदकेरी रातो नया वाडा। नाम लेयरी मळी मानसर। फेरी करू वंदन। वा वा। ओमकारे मा लागो नंबर। ब्रह्मांड बोजार तारे ऊपर। रूढी आजो दासले। वा वा। हो, देखो, साई शास्त्र 18 पुराणेर माई तारो नाम पेलो छ। भगवान, कुणसी जर कार्य किदे तो तोन हम हाक माराचा, आणि तार जर कृपा हेगी तो हमारो कार्य सिद्धीन जावच। का जावच? गणपतीन रिद्धी सिद्धी परसण छ। गणपती 33 कोटी देवेर माई निर्मळ छ। आणि वन जर हाक मारे, आपण तांडो तांड बसाराचा, वर आरती कस? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, विघ्नेन दबावाळो छ। आणि विघ्न वती धासच, वती जेर सारू केच वसन। यार सेवा भाया अमर तारी काया बोलाओ। वा। हा। धर्मणी याडी उदरे नाया।
दुनिया रे माई नाम कमायो। चाल आज सेवा भाया। आहा, संतोष उमाजी राठोडा। 51 रुपया बहुमान छोडे। चाल आज सेवा भाया महाराज। शाबास। हा। सरसी खोळामा नंगारा वजायो। पानेरी थाळी बापू घोरायो। चाल आज सेवा भाया। हा, देखो, आपण जर विचारे, तुमच्या गोत्राचं जर नाव सांगा जर केदिने तो आपण केतू आईनी। केतू आवच काई? केतू आईनी। पण आपलं कुल दैवत नारायण, कुळ सेवालाल महाराज। आपण कुणसे समाजेर? गोरमाटी समाजेर। पण आपलं ज्ञान कळाय सारू सेवादास माऊली जन्म लिदो। गावडीरो चरारो धंदो पाडो अन भाटारो लंगारा पानेर थाळी काकरी झांज करन भजनेरो मार्ग बतायो, मार्ग। जनातीज आपणेन भजन कळो, नतर भजन आपणेन कळेवाळो कोनी हेतो। एक महान दैवत असो आवगो आणि आपणे जगेरो, आपणे गोर समाजेरो उद्धार करगो, उद्धार। करताणीन आपणो कैलासवासी लिंबाजी राठोड वोन देवाज्ञा हेगी आणि वोर सुपुत्र श्री विठ्ठल बाबू राठोड आणि श्री वसंत बाबू राठोड दोई भाईन धन्यवाद। कारण का काई काई जाग भिया तेरवी छे की हमार परसराम महाराज वो लारेरो तो कुणसी को बेमारीम जना तो हीच कोनी, पण आबई छेनी, का छेनी? बेट बेटार माई एकी छेनी, बेट बेटार माई किरकिरी छ। वोर सारू याडी बापेर कार्य बक्कळ जाग कमी हेगे, कमी जा।
जेर सारू केरो छु म आज। हा। बापू भुलागो छोडागो आपणेन। नायक भुलागो छोडागो आपणेन। वा, वा। बापू भुलागो छोडागो। हा, हा। हा। गळे दाना वेगे नायकेना। गळे दाना वेगे नायकेना। वा, वा। नायक भुलागो छोडागो। छोडवा वोटो कोनी वाळो। हो, एन साधू संत के मेले छे, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा। मनक्यान सेच कळस, खेतेरो आराखडा काढलस, कतरा बुंडा छ जको मोजन, कतरा कुंटल हो जको। पण मनक्यान मरण कळच काई आनंद? कळच काई? केनीच कोणती कळो। कना जायवाळ छा, ई केनी कळो कोनी, फक्त छटीर हातेरो बरमेरो जे लिखाण छ, उ लिखाण चुकेवाळो। जेर सारू केरो छु म, ठालो करागो परिवारे मा। सुनो करागो घरे वदारेना। शाबास। बापू भुलागो छोडागो। मनक्या सेच छोडन जावाळ छ, एक कोण रे। हो, कुण रेवाळो छ? तमने गॅरंटी छ अब? कुण जेवाळो छ, कुण सवार जायवाळो छ, मालम छेनी। वोन प्रमाण छ, कोई येईल कैसा नाही देहाचा।
ई भजन सांभळताणी पंडित गिरधारी ओ नायके सावती 51 रुपया पारितोषिक आवच। आपण केलागो भेट आज वेगी छे 3 वरस दाडेर माई। ठीक छे केलागो का? पछ कना जाई केनीच कळज वाळो कोनी। फक्त मनक्या जन्म मळो छे नी, ई भाग्यरो मानेरो, येर माई मिठो बोलेरो, दान करेरो आणि नीतीती जगेर माई रेरो, नीतीती जगे मा। श्रीमंत केन कोचो तम, बकळ पिसावाळेन? श्रीमंत केन केणो? ये दोई डोळाती देखेन मळणू, दोई टांगेती चालेन मळणू, बरोबर छे? आणि हातेर टाळी मारेन मळणू। आपले अवयव जर कमी हिये तो मनक्यान गरिबी केरो। आपले अवयव मा इंद्रिय जर कमी न हिये, श्रीमंत मानेरो, श्रीमंत। जेर सारू केरो छु वसंत मा, आज देखो बापेर काई किंमत छ। अब तम कतराई पिसा दिने न कतराई वाडा बंधाय, बाप मळच भाऊ तमने ना अब? मळच। जेर सारू केरो छु म। ई भजन सांभळान बालू उमाजी राठोड, ओ भाऊ सौंती 21 रुपया पारितोषिक आवच। बाप मळे नकामो। काई तांडेना छोडा गो नायका। परिवारेना छोडा गो नायका। ए, काई तांडेना छोडा गो नायका। आज। वा, वा। आहा। विठ्ठला बेटा तारो रेगो लाडल्या सो। ए बाप छेनी घरे माई काई असो वेगो। चाल काई घरे ना छोडा गो। हा, हा, इना निंदावरीच काई। परिवारेना छोडा गो नायका। हा, हा। चाल। दुसरच बाबू तारो ए लाडाको। बाप छेनी घरे माई छाती मा धडाको। काई नगारा छोडा गो नायका। हा, हा।
वा वा। हा, ई भजन सांभळन विठ्ठल धेनू आडे एक कार्यक्रमेरो पुढारी वर्षावती 11 रुपया पारितोषिक आवच वसंत। वा, माईकवाले काय? नाही, तिथल्यावानी होत नाही, तिथं लई जोरात होतं ते। हा, बघू आता काय नाही, ते बसलेत की तिकडं। मग आपली आणि त्याची काही ओळख नाही, म्हणाले तेवढं खरं, पण रिकाटबाज पाहुणे दिसालेत, गाडीमधूनच खाली उतरत नाहीत। या सेवालाल, कोणसो तांडो के भिया वंदुरो? मातपुरिया। ठीक छ, ठीक छ। मग काई दे टेन्शन, कधीतरी भजन यूट्यूब पे सांभळ मेलो छु, मारो काई परिचय, जेर सारू परिचय करो छु। विनोदेची आचोच टीका कोनी करो, एक मनक्यार समाधानी वाटत जेर सारू करो। आणि तम नाम बी बाका पाडे और मातपुरिया। पाच पिरिया। पाच पिरिया। हानू कोनी, हानू छेनी, तमने सेन चकली छ। गणेश महाराज केसू तांडा आणि कंशेर my one जको सावरगाव केसू तांडा कच। मन मग वळख छ रे, जाणन करो तो। जेर सारू केरो छु म, काई याडी ना छोडा नायक। ओ हो। प्रकाश लालू नायक परिवार। 51 दिनो भजन ऊपर। काई सुनो दिसरा नायक। हा, हा। आहा, भुराबाई प्रकाश बारक्याच माई। 51 दिनो तो भजन रे माई। काई फोटो बाबे सगो नायक। हमने चिल्लर लावू लागत, हमार कन चिल्लर चाहिए रे।
हो, प्यारे भाइयो, करताणी भजन भुराबाई प्रकाश पवार का? पवार, बारक्या जमाई सावती 51 रुपया पारितोषिक आवच। आणि सुंदर असे तराती भजन चालूच, वेळ हेगी नी, तो आपणो वसंत बाबूराव राठोड, ओ भाऊ सावती 51 रुपया पारितोषिक आवच। का 21 दिने, 51 दिने सेन धन्यवाद। कारण का 2-3 वरस दाड हेगो आय तो कोनी करन दिगरी आचू। फक्त सुंदर असो भजन आवच मन, कारण का उ ठोका ठाकीरो, झेला झालीरो म छोड दिनो, कारण काई हेगो चाब, आउ जत्ताणी म पोर्या हेतो जेलताणी वात जमगी। अब काई बी बोले जको लाज छूट रही। माते पर लटा धोळे हेगे करन चकच बदराय चुकाले। जेर सारू केरो छू म। फूट जाय रा घडिया धुड़ेरो। वा। हा, बारी वेलारो मळो जीवन। याचे तेरा तिरे जगमा चाल फुट जाय घडिया। फुट जावाची घडिया। आहा, विठ्ठल बाबूराव राठोड। 21 बहुमान छोडा, चाल फुट जाय घडिया। कोई छे। हा, हा। हा। फूट जाय रे घडिया धुड़ेरो। देखो, ये घडियारो भरोसो छेनी, ये घडियान टाइम छेनी, ये घडियान अब मनक्या जारे छेनी, कैक तरुणपणेम जारे, कैक जलम गे तो तीन दाड़ेम जारे, अन कैक जलमन संसारेरो शेवट हेन जारे। अब देखो ये दादार वय तम कतरी है, येनच केणो, शेवट तो भला, माझा बहु गोड झाला, आलो निजाचिया मायरा, भेटी रुक्मिणीच्या।